नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये नर्सिंग कॉलेज पदभरती जाहिरात पाहणार आहोत. Council of Educations, Parvati Devi Kumbhar College of Nursing. Address, phone number, mobile number, email आणि वेबसाईट संकेतस्थळ दिले आहे. Walk in interview for the following post. खालील पदाकरिता प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे किंवा खालील पदे भरण्यात येत आहे. सिरियल नंबर वन, पोस्ट पदाचे नाव प्रोफेसर कम प्रिन्सिपल, एक जागा भरण्यात येत आहे. Speciality any speciality. त्यानंतर सिरियल नंबर टू, पदाचे नाव प्रोफेसर कम व्हाईस प्रिन्सिपल, एक जागा भरण्यात येत आहे. Speciality any speciality. Serial number three, पदाचे नाव प्रोफेसर, एक जागा भरण्यात येत आहे. Speciality any speciality. Serial number four, पदाचे नाव असोसिएट प्रोफेसर, एक जागा भरण्यात येत आहे. Speciality medical surgical nursing. Serial number five, पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर ऑब्लिक लेक्चरर, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. स्पेशालिटी मेडिकल सर्जिकल नर्सिंग एक जागा आणि सायकिॲट्रिक नर्सिंग एक जागा. त्यानंतर सिरियल नंबर सिक्स, पदाचे नाव ट्युटर, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. Speciality B S C oblique preference for M S C nursing any speciality. Serial number seven, पदाचे नाव ज्युनियर क्लर्क, एक जागा भरण्यात येत आहे. Speciality any graduate M S C I T typing English Marathi. Serial number eight, post पदाचे नाव पिऊन, एक जागा भरण्यात येत आहे. Speciality minimum twelfth standard. Information सूचना. मुद्दा क्रमांक एक, minimum qualification and experience as prescribed by M U H S Nashik. तर नाशिकच्या नियमानुसार कमीत कमी शिक्षण आणि अनुभव आवश्यक आहे. अकॅडमिक नोटिफिकेशन नंबर हा नंबर दिला आहे. मुद्दा क्रमांक दोन, salary and service condition as per norms of Council Education Kolhapur. मुद्दा क्रमांक तीन, candidates can send their resume via email prior to interview date. तर मुलाखतीच्या अगोदर उमेदवाराने आपला रिझ्यूम सेंड करायचा आहे. मुद्दा क्रमांक चार, for interview please bring all original documents along with one xerox set of same and two colour photographs. मुलाखतीला येताना उमेदवाराने सर्वच मूळ कागदपत्रे घेऊन जायचे आहे, त्याचबरोबर एक झेरॉक्स सेट ओरिजिनल डॉक्युमेंटचा आणि दोन कलर फोटोग्राफ्स. त्यानंतरचा मुद्दा आहे interview date and time twenty nine September two thousand twenty five eleven A M. तर मुलाखतीची तारीख दिली आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. वेळ दिला आहे मुलाखतीचा सकाळी अकरा वाजता. मुद्दा क्रमांक शेवटचा मुद्दा आहे वेन्यू, मुलाखतीचे ठिकाण पार्वती देवी कुंभार कॉलेज ऑफ नर्सिंग, कोल्हापूर. जाहिरात क्रमांक दोन, राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा नाशिक, कंत्राटी पदभरती प्रक्रिया. जाहिरात क्रमांक दिला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत नाशिक जिल्ह्यासाठी पदभरती प्रक्रिया कंत्राटी व करार पद्धतीने मानधन तत्वावर खालील पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या सूचनेप्रमाणे कंत्राटी व करार पद्धतीने मानधन तत्वावर खाली दिलेले रिक्त पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. Serial number one, name of post पदाचे नाव Specialist O B G Y oblique gynaecologist specialist I P H S. Number of post एकूण चार जागा भरण्यात येत आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता M D oblique M S gynaecologist oblique D G O oblique D N B. Serial number two, name of post पदाचे नाव Paediatrician specialist. Number of post एकूण बारा जागा भरण्यात येत आहे पेडिॲट्रिशियन्स स्पेशालिस्ट या पदाच्या. Educational qualification M D Paed oblique D C H oblique D N B. त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री, पदाचे नाव आर्थोपेडिशियन स्पेशालिस्ट, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M S ortho oblique D ortho. Serial number four, name of post पदाचे नाव Anaesthetist specialist I P H S, एकूण अकरा जागा भरण्यात येत आहे. Educational qualification M D anaesthesia oblique D A oblique D N B. Serial number five, name of post surgeon specialist I P H S, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. Educational qualification M S general surgery oblique D N B. Serial number six, name of post पदाचे नाव Physicians oblique consultant medicine specialist, एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M D medicine oblique D N B. Serial number seven, पदाचे नाव Psychiatrist D M H P, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M D psychiatry oblique D P M oblique D N B. त्यानंतर आहे सिरियल नंबर एट, पदाचे नाव E N T surgeon specialist, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M S E N T oblique D O R L oblique D N B. त्यानंतर सिरियल नंबर नाईन, पदाचे नाव मायक्रोबायोलॉजिस्ट स्पेशालिस्ट, एक जागा, शैक्षणिक पात्रता एम डी मायक्रोबायोलॉजी. त्यानंतर सिरियल नंबर टेन, पदाचे नाव Radiologist specialist I P H S, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M D radiology oblique D M R D. Serial number eleven, पदाचे नाव Medical officer M B B S, एकूण पन्नास जागा भरण्यात येत आहे एम बी बी एस या पदाच्या. शैक्षणिक पात्रता एम बी बी एस. त्यानंतर सिरियल नंबर ट्वेल्व, पदाचे नाव प्रोग्रॅम मॅनेजर पब्लिक हेल्थ, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता any medical graduate M B B S oblique B D S oblique B A M S oblique B U M S oblique B H M S with M P H oblique M H A oblique M B A in health information. सूचना टीप: सदर भरतीसाठी सविस्तर जाहिरात, अटी व शर्ती हे दिलेले संकेतस्थळ आहे. या ठिकाणी सविस्तर जाहिरात, अटी व शर्ती दिलेल्या आहेत. खाली आणखी सविस्तर संकेतस्थळ दिले आहे. एक, दोन, तीन संकेतस्थळ आहे. या शासकीय संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. उमेदवारांनी अर्ज सादर करण्यापूर्वी सदर अटी व शर्तीचे वाचन करून संकेतस्थळावरून विहित नमुन्यामधील अर्ज डाउनलोड करून लेखी स्वरूपात पुराव्याच्या छायांकित कागदपत्रासह कैलासवासी रावसाहेब थोरात सभागृह, जुने जिल्हा परिषद, नाशिक येथे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहावे. तर मित्रांनो, या ठिकाणी सविस्तर जाहिरात, अटी व शर्तीसाठी संकेतस्थळ दिलेले आहेत. या संकेतस्थळावर उमेदवाराने अर्ज सादर करण्यापूर्वी सर्व सदर अटी व शर्तीचे वाचन करून संकेतस्थळावरून दिलेल्या संकेतस्थळावरून विहित नमुन्यामधील अर्ज डाउनलोड करून लेखी स्वरूपात पुराव्याच्या सायांक छायांकित कागदपत्रासह कैलासवासी रावसाहेब थोरात सभागृह, जुने जिल्हा परिषद नाथी नाशिक येथे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचे आहे. अध्यक्ष, निवड समिती, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक. क्रमांक तीन, महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचलित श्रीमती शरचंद्रिका सुरेश पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, अभियांत्रिकी व तंत्रनिकेतन, चोपडा, जिल्हा जळगाव, four two five one zero seven, A I C T E मान्यताप्राप्त आणि D B A T U व एम एस बी टी ई सोबत संलग्नता. या विभागात खालील रिक्त पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या विभागात या दिलेल्या रिक्त जागा भरण्यात येत आहे. पाहिजेत वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. सिरियल नंबर वन, पोस्ट पदाचे नाव assistant professor, department electrical dep department, number of post एकूण तीन जागा. Educational qualification B M E oblique M Tech electrical engineering. Serial number two, post assistant professor, department mechanical department, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B M E oblique M Tech mechanical engineering. Serial number three, post पदाचे नाव assistant professor, department computer department, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B M E oblique M Tech computer engineering. त्यानंतर सिरियल नंबर फोर, पोस्ट पदाचे नाव assistant professor, department civil department, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B M E oblique M Tech civil engineering. Serial number five, पदाचे नाव assistant professor, department applied science physics, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. Educational qualification M S C physics. त्यानंतर सिरियल नंबर सिक्स, पदाचे नाव अकाउंटंट ऑफिसर, डिपार्टमेंट ऑफिस, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M Com, M B A and knowledge of Tally and audit, minimum three years experience. Serial number seven, पदाचे नाव फोरमॅन, डिपार्टमेंट वर्कशॉप, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B mechanical oblique D M E. त्यानंतर आहे सिरियल नंबर एट, पोस्ट पदाचे नाव lab assistant, laboratory assistant, department mechanical engineering, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता डिप्लोमा एम ई. त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग, एकूण तीन जागा भ भरण्यात येत आहे. लॅबॉरेटरी असिस्टंट या पदाच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशन डिप्लोमा सी. त्यानंतर आहे department electrical engineering, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता डिप्लोमा डबल ई. त्यानंतर आहे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता डिप्लोमा सी ओ. त्यानंतर आहे अप्लाइड सायन्स, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. लॅबॉरेटरी असिस्टंट या पदाच्या शैक्षणिक पात्रता बी एस सी फिजिक्स किंवा बी एस सी केमिस्ट्री. त्यानंतर सिरियल नंबर नाईन, पदाचे नाव workshop instructor welder, department workshop, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता I T I oblique diploma. Information सूचना: पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, या ईमेलवर सादर करावेत. तसेच उमेदवारांनी त्यांच्या शैक्षणिक पात्रता आणि अनुभव प्रमाणपत्रांच्या झेरॉक्स व मूळ प्रतीसह ओरिजिनल डॉक्युमेंटसह दिनांक एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी मुलाखतीस महात्मा गांधी शिक्षण मंडळ, चोपडा, मुख्य कार्यालय, तालुका चोपडा येथे उपस्थित राहावे. प्राचार्य श्रीमती शरदचंद्रिका सुरेश पाटील, अभियांत्रिकी व तंत्रनिकेतन महाविद्यालय, चोपडा. सचिव, महात्मा गांधी शिक्षण मंडळ, चोपडा. अध्यक्ष, महात्मा गांधी शिक्षण मंडळ, चोपडा.